कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठातील विचारधारा प्रशाळेच्या बौद्ध अध्ययन व संशोधन केंद्र, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारधारा विभाग, महात्मा फुले अध्ययन व संशोधन केंद्र, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, मागासवर्गीय कर्मचारी संघटना, फुले शाहू आंबेडकर विचार मंच यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित क्रांतिसूर्य महात्मा फुले व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सवानिमित्त विद्यापीठात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी चौसष्ट जणांनी आपले रक्तदान केले. याप्रसंगी कुलगुरू प्रोफेसर व्ही एल माहेश्वरी, प्रकुलगुरू प्रोफेसर एस टी इंगळे, कुलसचिव डॉक्टर विनोद पाटील, व्यवस्थापन परिषद सदस्य प्रोफेसर मसू पगारे, प्राध्यापक पवित्रा पाटील, अधिष्ठाता डॉक्टर अनिल डोंगरे, डॉक्टर उमेश गोगडिया, सुभाष पवार यांच्यासह विविध संघटनांचे सदस्य उपस्थित होते. रक्तदान शिबिराकरिता इंडियन रेड क्रॉस सोसायटीचे सहकार्य लाभले.
दरवर्षाप्रमाणे यावर्षीसुद्धा विद्यापीठामध्ये चांगल्या उपक्रमाचे आयोजन केलेले आहेत. त्या उपक्रम उपक्रमांमधला एक उपक्रम म्हणजे रक्तदान शिबिर. तर सगळ्यांना माहिती असेल की रक्तदान हा श्रेष्ठ दान असा समजला जातो. विज्ञानाने कितीही प्रगती केली असेल तरी आजही मानव जे नॅचरल रक्त आहे ते लॅबोरेटरीमध्ये बनवू शकत नाही. म्हणून गरजू लोकांना मानवीय रक्त हे त्या अत्यंत आवश्यक आहे. मला वाटतं की एक चांगला उपक्रम या माध्यमातून आपली आयोजन समिती दरवर्षी करीत असते.
संयुक्त जयंती उत्सव म्हणून उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ मागासवर्गीय कर्मचारी संघटना, महात्मा फुले शाहू आंबेडकर विचार मंच, विचारधारा प्रशाळा या सर्वांच्या सहकार्याने विद्यापीठामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव आम्ही साजरा करत असतो. रक्ताची गरज ही प्रत्येक व्यक्तीला लागत असते, त्यामुळे आम्ही कर्मचाऱ्यांना आव्हान करतो. त्या आव्हानाला प्रतिसाद देऊन सर्वच कर्मचारी आमच्या हिरारीने या रक्तदान शिबिरामध्ये सहभागी होऊन मोठ्या प्रमाणात रक्तदान करीत असतात. आणि जेव्हा केव्हा आमच्या विद्यापीठातील कर्मचाऱ्यांना रक्ताची आवश्यकता असेल त्यावेळेस आम्ही रेड क्रॉस सोसायटीच्या सहकार्याने रक्त उपलब्ध करून देतो. आणि ह्या जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम सतत गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून आम्ही दरवर्षी आयोजित करतो.
विद्यापीठामध्ये जयंती महोत्सवानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येते. त्याचेच अनुचित साधून आज या जयंती उत्सवाचा दुसरा दिवस आहे. आज विद्यापीठाच्या मागासवर्गीय कर्मचारी संघटनेतर्फे आणि जयंती महोत्सवाच्या निमित्ताने रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे असं आपण म्हणतो आणि या रक्तदान शिबिरासाठी भरभरून असा प्रतिसाद या शिबिरामध्ये मिळतो आहे. खास करून विद्यापीठातील अधिकारी, कर्मचारी, पदाधिकारी आणि विद्यार्थी हे मोठ्या प्रमाणामध्ये रक्तदान शिबिरामध्ये सहभागी झालेले आहेत.
आपलं विद्यापीठ हे नेहमीच शाहू फुले आंबेडकरांचं विद्यापीठ त्यांचा विचार मांडण्यामध्ये अग्रेसर असतं.
रक्तदान केल्यामुळे आपल्याला हृदयविकारापासून स आपल्याला सु मुक्तता मिळू शकते. तशाच प्रकारे जर तीन ते चार महिन्यात आपण रक्तदान केलं तर स्ट्रोकसारखे आजार जे असतात ते आपल्याला होत नाहीत. रक्तदानाचे हे सर्वात मोठे फायदे आहेत आणि रक्तदान आपण केल्यानंतर दर चोवीस तासामध्ये ते रक्त भरून निघत असतं. रक्तदान तीन महिन्यांनी जर पुरुषांनी केलं पाहिजे आणि स्त्रियांनी दर चार महिन्यांनी केलं पाहिजे.
माझ्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी मी बारा एप्रिलला ब्लड डोनेट करते. मला कुठल्याही प्रकारचा त्रास वगैरे होत नाही. मला खूप आनंद वाटतो ब्लड डोनेट केल्याने आणि प्रत्येकाने हे करावं असे मला वाटतं.
या मागील पाच सहा वर्षापासून मी सातत्याने रक्तदान करीत आहे. रक्तदान हे श्रेष्ठदान आहे. मी रक्तदान केलं आहे. मी आपणा सर्वांना विनंती करतो, आपणही जिथे जिथे शक्य होईल तिथे तिथे रक्तदान करा.